निवडणूक आयोगाकडे आज आम्ही तक्रार केली आहे. काँग्रेसचे माजी खासदार आणि बोल घेवडे नेते विलास मुत्तेमवार यांनी मोदीजींचा बाप काढलेला आहे. अत्यंत अश्लील भाषेचा वापर केला आहे. इलेक्शन कमिशननी, निवडणूक आयोगाने विलास मुत्तेमवार यांच्यावर कारवाई करावी असं आम्ही आता कलेक्टर नागपूरला निवेदन दिलं आहे. आशा आहे की नागपूर जिल्हाधिकारी आणि इलेक्शन कमिशन मुत्तेमवारवर कारवाई करेल. दुसरं, काँग्रेसनी ऑफिशियल पेजवरनं मी दीक्षाभूमी बोलतोय असा एक व्हिडिओ, जात धर्म पंथाच्या नावाने मतं मागणारा व्हिडिओ जो त्यांच्या ऑफिशियल पेजवरनं आला आहे, काँग्रेसचे उमेदवार यांच्यावर सेक्शन 123चं उल्लंघन केलं. तुम्ही जर व्हिडिओ बघितला, क्लिअर व्हिडिओ आहे, मी दीक्षाभूमी बोलतोय. या व्हिडिओवरनं इलेक्शन कमिशननी सेक्शन 123 प्रमाणे कारवाई करावी अशी मागणी आज आम्ही निवडणूक आयोगाला केली आहे.